बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाला त्याच्या माणसाला त्याच्या जीवनात विचाराची व चांगल्या पुस्तकाची आवश्यकता असते. जर चांगले विचार आणि पुस्तक जवळ नसले तर माणसाच्या जीवनाचा जीवनात काहीतरी वाईट घटना घडते आणि चांगले विचार जर नाही ऐकले किंवा आचरणात नाही आणले तर तरीसुद्धा काहीतरी माणसाच्या जीवनात अपघात घडते. उदाहरणार्थ, एका गावातील दोन कुटुंब हे गरीब होते. गरीब असल्यामुळं हे त्यांच्याकडे शेतीबाडी काहीच नव्हतं, रोजंदारीवर काम करायचे. मग दोन्ही कुटुंब वेगवेगळ्या समाजाचे होते आणि ते दोघंही त्या दोघंही दोन मित्र होते. त्या दोघांचेही मित्र होते, शाळेपासून ते मित्र होते. शाळेपासून मित्र असल्यामुळं गरिबी परिस्थिती होती. मग दोघांचं शिक्षण पूर्ण झालं आणि दोघांना शिक्षण कामधंद्यासाठी ते शहरात गेले. शहरात गेले कारण दोघांची लग्न झाल्यानंतर ते शहरात गेले. शहरात राहू लागले, मस्त कामधंदा करू लागले. त्याच्या बायकाही मस्त काम करू लागल्या. असं करता करता त्यांना मुलंबाळंसुद्धा झाले. मुलंबाळं झाले. मुलंबाळं होता होता त्या मुलाचे शिक्षण झाले, मोठे मुलाचं हे झालं, परंतु मुलाचे थोडंफार शिक्षण झालं, परंतु असं मोठं शिक्षण व्हावं असं झालं नाही. कारण का तर याची परिस्थिती हालाखीची होती, म्हणून त्याचं शिक्षण पूर्ण नाही झालं, अपूर्ण झालं. म्हणजे दोघं त्याचे लहानपणापासून या दोघांची मुलं एकमेकासोबत खेळू लागले, राहू लागले. मग या दोघांची मुलं वयात आले. वयात आले आणि वयात आल्यानंतर या एकाला होती मुलगी, एकाला होता मुलगा. तर या काय झालं, या दोघात वयात आले आणि वयात आल्यामुळे याचं या मुलाचं मुलीचं झालं प्रेम सं प्रेम झालं आणि प्रेमा होती याची ओळख झाली, ओळखीतून मैत्री झाली, मैत्रीतून प्रेम झालं आणि प्रेम झाल्यामुळं प्रेम झाल्यामुळं याच्या गलीत त्या सगळे हे झालं, चर्चा झाली याच्या प्रेमाची, जे राहतं त्या गलीत चर्चा झाली. आणि चर्चा झाल्यामुळं मग नंतर या मित्रामित्रातच वादविवाद झाले, कारण जीवाभावाचे मित्र लहानपणापासून होते. नंतर याच्यात वाद झाले, वाद होऊन दोघंही वाद झाले आणि दोघांचंही कुटुंब रस्त्यावर आलं. ते कसं तर वाद झाले आणि दोघांनी एकमेकावर केसेस केल्या, भांडणं झाली आणि दोघांवर केसेस केल्या आणि दोघंही यात कोर्टाच्या पायऱ्या चढत आहेत. कारण त्या या फक्त या मुलामुळं.
याच्या या वागण्यामुळं, बोलण्यामुळं मुलाच्या. मला सांगायचं तात्पर्य बांधवांनो नेमकं एवढंच की जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या, मुलीच्या किंवा तुमच्या हातून स्वतः स्वतःच्या वाट हातून असं वाईट कृत्य किंवा घटना वाट घडू नये असं वाटत असेल तर चांगल्या विचाराची व कार्याची आणि माणसाची संगत ठेवावी. तेव्हाच माणसाच्या हातून असं वाईट कृत्य आणि कार्यसुद्धा घडत नाही आणि माणसंसुद्धा वाग वाईट वागत नाही. एवढ्या ठिकाणी सांगितलं तुम्हाला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. मग असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढ्या ठिकाणी सांगायचं म्हणणं. धन्यवाद पुन्हा ऐकल्याबद्दल.